G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मराठ्यांनी केली मुंबई जाम, भाजप नेत्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस. मध्यरात्रीपासून मनोज जरांगे पाटलांची तब्येत खालावली. मनोजदादा जरांगे यांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी डॉक्टरांची मोठी टीम उपस्थित. मराठा आरक्षण मिळेपर्यंत इंचभरही हलणार नाही, मनोजदादा जरांगे यांचे वक्तव्य. 2 महिने पुरेल इतका अन्नसाठा मराठा मावळ्यांसोबत शिल्लक. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, मराठा मावळ्यांचा निर्णय. मराठा बांधव मुंबईत उपाशीपोटी राहू नये यासाठी महाराष्ट्रातील गावागावातून अन्नपुरवठा मुंबईत दाखल. पोलिसांनी गोळ्या झाडल्या तरी मराठा आरक्षण मिळेपर्यंत माघार घेणार नाही, मराठा मावळ्यांचा निर्णय. महाराष्ट्रातून हजारो मराठा मावळे अन्न पाणी घेऊन मुंबईकडे रवाना. मराठा आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही, मराठ्यांचा निर्धार. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सर्व स्तरातून पाठिंबा. मराठा आरक्षणावर शरद पवारांचे मोठे विधान. ते म्हणाले, आरक्षणासाठी घटना दुरुस्ती गरजेची. तामिळनाडूत 72% आरक्षण शक्य तर महाराष्ट्रात का नाही? मराठा आरक्षणाविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.